गोंडगाव येथील ग्रामदैवत मरीआई यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. सालबादाप्रमाणे यंदाही गोंडगाव गावाचे ग्रामदैवत मरीआईची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सकाळी मरीआईला नैवेद्य देऊन सायंकाळी पाच वाजता बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. सालबादाप्रमाणे यंदाही यात्रेत मोठा प्रतिसाद, तरुणाईत नवचैतन्य निर्माण झाले होते. दुपारी पावसाचे आगमन झाल्याने बळीराजाही खुश झाला होता. बाहेरगावाहून येणाऱ्या प्रत्येक मित्रमंडळीची ओळख करण्याचे एकमेव स्थान म्हणजे मरीआईची यात्रा असते. यात्रेसाठी दुपारी एक वाजता शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी आईला नैवेद्य देण्यासाठी आले असता त्यांची गावात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.